समर्थ रामदास स्वामींची जी एक अद्भुत रचना आहे मनाचे श्लोक, या शब्दाचं पावित्र्य घालू देणार नाही. त्यामुळे आम्ही हा जे हा चित्रपट हाणून पाडण्याचं काम करणार आहोत. या संतांच्या प्रत्येक गोष्टीला महाराष्ट्राची श्रद्धा निगडीत आहे आणि याच्या बाबतीत जर कोणी काय केलं तर महाराष्ट्र सहन करणार नाही.
टीजर बघितला आहे तर असे कुठले मुद्दे आहेत जे विवादाचे सापडत आहेत आणि या संदर्भात तुम्ही चित्रपटाच्या संबंधित दिग्दर्शक असतील किंवा निर्मात्यांची भेट घेतली का?
आमचे प्रतिनिधी बोललेले आहेत त्यांच्याशी, त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की मनाचे श्लोक हे चित्रपटाचं नाव तुम्ही बदलून टाका आणि त्याला त्यांनी अजून निर्णय दिलेला नाही. या चित्रपटाला आमचा विरोध आहे. पुण्यात हा चित्रपट प्रदर्शित होऊ शकणार नाही याची आम्ही काळजी घेऊ. पुणे हे छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे. समर्थ रामदास स्वामी आणि शिवाजी महाराज यांचे अभिन्न हृदयाचे संबंध होते. त्यामुळं या कुठलाही शिवभक्त समर्थ रामदास स्वामींची जी एक अद्भुत रचना आहे मनाचे श्लोक, या शब्दाचं पावित्र्य घालू देणार नाही. त्यामुळं आम्ही हा जे हा चित्रपट हाणून पाडण्याचं काम करणार आहोत.
आक्षेप नेमका काय आहे?
मनाचे श्लोक हा शब्द जो आहे ना, ही जी वाक ही रचना जी आहे ती अत्यंत पवित्र आहे आणि याच्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्राला श्रद्धा आहे. आणि ज्या मनाच्या श्लोकाचं जे पावित्र्य आहे त्या पावित्र्याला छेद देणारी गोष्ट या चित्रपटात आहे. लिव्ह इन रिलेशनशिपचा विषय आहे आणि आमची जी कुटुंब व्यवस्था आहे ती कुटुंब व्यवस्था उद्ध्वस्त करणारी आमची समाजाची जी काही एक चांगली रचना आहे ती उद्ध्वस्त करणारी ही गोष्ट, हा व्हायरस घुसवत आहेत ते, त्याला आमचा विरोध आहे.
पण दोन मिनिटाचा ट्रेझर पाहून संपूर्ण चित्रपटाचं वर्गीकरण म्हणजे.
अहो मनाचे श्लोक हा शब्दच नाही पाहिजे तिथं. दोन मिनिटाचा टीजर बिजर काय सांगताय तुम्ही? मनाचे श्लोक हा शब्द वापरला कसा? तुकारामाची गाथा आहे तसं मनाचे श्लोक आहेत. केवढं मनाची शते ऐकता दोष जाती मती मंदते साधना योग्य होती असं म्हणलेलं आहे. म्हणजे रामदास स्वामींचे मनाचे श्लोक जो रोज म्हणेल तो अतिशय उच्च प्रतीचा असा विद्वान ग्रस्त बनेल अशी ते समर्थांनी त्या ह्याची वर थोरवी वर्णन केले. आणि तुम्ही मनाचे श्लोक या शब्दाचं पावित्र्य घालवता. अहो त्या या महाराष्ट्राचे पाच संत आहेत, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, एकनाथ महाराज, तुकाराम महाराज आणि रामदास स्वामी. या संतांच्या प्रत्येक गोष्टीला महाराष्ट्राची श्रद्धा निगडीत आहे आणि याच्या बाबतीत जर कोणी काय केलं तर महाराष्ट्र सहन करणार नाही.
त्यांनी नाव माझं नाही घेतलं तर काय भूमिका?
चित्रपट होऊ देणार नाही.
हाणून पाडणार. टॉकीजवाल्यांना स्वतःचं नुकसान करून घ्यायचं तर घ्या, आम्हाला तुरुंगात जायची सवयच आहे. आणि धर्मकार्यासाठी गुन्हा करणं हे आम्ही आमचं धर्मकर्तव्य समजतो आणि धर्मकार्यासाठी तुरुंगात जाणं हा आमचा आवडीचा खेळ आहे असं तुम्ही लक्षात घ्या.
सर, अनेक वेळा आपण पाहिलं की या नावांवरनं नेहमीच विरोध होतो. अशा वेळेला जर चित्रपट दिग्दर्शक असेल किंवा चित्रपटांचे निर्माते आहेत, अनेक वेळा सिनेमॅटिक लिबर्टीचं वर्णन पुढे करतात आणि असं म्हणतात की आम्हाला देखील लिबर्टी आहे. असं जर या केसमध्ये झालं तर काय?
लिबर्टी बिबर्टी काय नाही. कसली लिबर्टी? लिबर्टी म्हणजे काय बंधनं नसतात का काय समाजात? ज्या काही गोष्टी या समाजामध्ये सर्वांनी पूज्य मानलेल्या आहेत, सर्वांनी त्या ठिकाणी आपली श्रद्धा ठेवलेली आहे, लोकांची जिथं श्रद्धा भावना गुंतलेली आहे त्याच्या बाबतीत कसं काय लिबर्टीचा प्रश्न येतो? तिथं लोक समाजाचं जे काही विचार आहे तोच प्रत्येकाने मान्य केला पाहिजे.
आणि याच्यामध्ये मी मगाशी म्हणलं तसं अन्य धर्मियांच्या संदर्भात जे दोन तीन चित्रपट आले ते लगेचच काढून टाकले ना ते, मग ही लिबर्टी तिथे नको. म्हणजे हा जर का भाग बघायला तर गेलं तर हिंदूंच्या श्रद्धास्थानांचा सातत्याने अपमान होत आहे, सातत्याने त्यांची टिप्पणी
अहो, महाराष्ट्रातल्या प्रत्येक शाळेत रोज मनाचे श्लोक होतात, प्रत्येक शाळेत. आणि त्या मनाच्या श्लोकाचं एवढं मोठं महत्व आहे.
कडून आणि काय कुठल्या पद्धतीचा विरोध आहे आणि नेमकी या भूमिका काय?
सुरुवातीला नाव सांगा. सर्वांना नमस्कार. मी पराग गोखले, हिंदू जनजागृती समिती, आणि माझ्या शेजारी आहेत ते म्हणजे सचिन घुले, हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे पुणे जिल्हा संयोजक. आज या ठिकाणी मनाचे श्लोक हा जो चित्रपट दहा तारखेला रिलीज होत आहे तर त्या चित्रपटाच्या नावाला आमचा आक्षेप आहे. आज मनाचे श्लोक जो चित्रपट चित्रपटाचं जे नाव घेतलेलं आहे, समर्थ रामदास स्वामी यांनी त्या मनाच्या श्लोकांमधून अतिशय सुंदर पद्धतीने मनोबोध केलेला आहे आणि साधक वर्गाला त्याचा खूप त्याचा लाभ पण होताना दिसत आहे. जे रा समर्थ रामदास स्वामींचे भक्त आहेत त्यांना सुद्धा त्याचा खूप फायदा होतोय. आणि मनाचे श्लोक असं जर का चित्रपटाचं नाव असेल आणि त्या चित्रपटात काही वेगळेच भूमिका असतील, काही वेगळंच कथानक असेल तर ते मेळ खात न खाताना दिसत नाहीये. आणि त्या दृष्टीने आमची अशी मागणी आहे की मनाचे श्लोक हा चित्रपटाचं नाव बदलायला हवं. आणि समर्थ रामदास स्वामींच्या बाबतीत बघायला गेलं तर त्यांचा श्लोकांचा जो अपमान या ठिकाणी करण्यात येत आहे तो त्वरित थांबवण्यात यावा अशी आमची मागणी आहे. आज या ठिकाणी रामदास स्वामींचे जे भक्त आहेत ते सुद्धा या मोहिमेत उतरलेले आहेत, त्यांनी लीगल नोटीस बजावलेली आहे आणि आम्ही सुद्धा या संदर्भात शासनाकडे मागणी करत आहोत की या चित्रपटाचं नाव बदलून हा रिलीज करण्यात यावा, अन्यथा हा चित्रपट प्रदर्शित करू नये अशी मागणी आमची शासनाकडे या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने आहे.
तर नेमकं कुठले असे मुद्दे आहेत की तुम्हाला ज्याच्यावरनं वाटतंय की हा विरोध आहे आणि अपमान होतोय म्हणून?
ह्याच्यामध्ये प्रत्यक्षात बघायला गेलं तर टीझर ज्यावेळेला आपण चित्रपटाचा बघतो त्या चित टीझरमध्ये स्पष्टपणे त्यांनी असं म्हणलेलं आहे की विवाह संस्थेच्या संदर्भात त्यांची वक्तव्य चित्रपटातली ती अतिशय चुकीची आहेत आणि मनाचे श्लोक आणि चित्रपटाचं कथानक याचा चुकून सुद्धा संबंध येताना दिसत नाहीये. फक्त एक कुठेतरी शेवटी एक दास नावाचा त्यांनी त्याच्यात उद्भूत के, हे केलेला आहे, शब्द वापरलेला आहे, कुठेतरी मनाचे श्लोक वाटावेत या दृष्टीने अतिशय चुकीचा असं आहे आणि मनाच्या श्लोकांचा हा पूर्णपणे अपमान आहे असं आम्ही समजतो आणि त्यासाठीच आमचा हा विरोध आहे.
तुम्ही या चित्रपटाच्या दिग्दर्शकांची, निर्मात्यांशी काही बोलला आहात का? आणि काही बोलला असाल तर त्यातनं काही मार्ग निघण्याची शक्यता वाटते?
आम्ही गेले दोन दिवसापासून या चित्रपटाच्या संदर्भात निवेदन देणं, सोशल मीडियावरनं सांगणं हा सगळा भाग आमचा चालू आहे आणि त्या दृष्टीने आमचे सगळेच प्रयत्न ह्या दृष्टीने चालू आहेत.
ठीक आहे. येस.
भाऊया ना.
हा समीरजी या ना. समीर कुलकर्णी.